नमस्कार, जय भीम. सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचा मी जिल्हाध्यक्ष शौकत पठाण. पहिल्यांदाच मी बार्शी शहरात नगर परिषद निवडणूक लढवत आहे. बार्शी शहरात मी गेल्या 2-3 दिवसात अचानकपणे मी आलो इथं बार्शीमध्ये. तर आता सध्या आमच्याकडे 5-6 उमेदवार तयार झाले आहेत नगरपालिकेत, नगर परिषद निवडणुकीसाठी, अध्यक्षपद आणि नगरसेवक ह्या पदासाठी आमच्याकडे इच्छुक खूप लोक आलेले आहेत. आणि ह्या बार्शी शहरात मी गेल्या 4-5 दिवसात फिरत असताना असं माझ्या लक्षात आलं की मी बिहारमध्ये आलो असं मला काहीतरी भागात वाटलं, काही भागात, पूर्ण शहरात नाही, काही भागात. कारण की मी बिहारमध्ये प्रचारला होतो, तर दहशत जी एवढी दहशत आहे या बार्शी शहरात, त्या व्यक्तीचं मी नाव घेत नाही, परंतु 2 व्यक्ती दहशत, ते निवडणूक सुद्धा उभा राहायला तयार नाहीत. चर्चा करतात बाबा नको, ते आमच्या घरी येईल, रात्री येतील, कोणतर काय तर करतील, अशी दहशत निर्माण झालेली आहे. परंतु त्यानंतर मी महानगरपालिका, तुमच्या नगरपालिकेत गेलो होतो, त्या ठिकाणी घोळके घोळके असं ग्रुप करून उभारलेले आहेत. म्हणजे हा बार्शी शहरात सर्वसाधारण निवडणूक शांततेने आणि चांगल्या पद्धतीने पार पाडावी अशी या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याचा हे आहे. तर पण आज मी बार्शी शहरात पाहिल्यानंतर असे बघितलं की दहशतीखाली लोक फॉर्म भरत होते. एका दोघं लोक गपचूप येणार का असं फॉर्म काढणार, दाखवणार, ते कुलूप उघडणार, वर पाठवणार फॉर्म भरण्यासाठी. म्हणजे अशी परिस्थिती आज बार्शीमध्ये झालेली आहे. तर ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन हे घाबरणार पार्टीने अशा दहशतवाद लोकांना आम्ही संपवण्यासाठी या बार्शी शहरात प्रवेश करत आहे त्यांनी. आणि आमचे सदर असदुद्दीन ओवैसी, महाराष्ट्राचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब आणि आमचे जनरल सेक्रेटरी सादिक बिल्डर आणि आमचे नेते फारुख शाब्दी ह्यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रभारी अनवर सादात यांच्या नेतृत्वाखाली मी निवडणूक लढवणार आहे. तर मी सर्व जाती धर्माच्या लोकांना आवाहन करतो, आपण एकदा ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमला चान्स द्यावा असं मी बार्शी शहराच्या नागरिकांना हात जोडून विनंती करतो, आवाहन करतो की आपण आम्हाला सहकार्य करावा. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिम हे एका जातीची पार्टीने सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन जाणारा पक्ष आहे. या ज्याला कोणाला जर तिकीट मिळत नसेल, कुठल्या गटाकडून मिळत नसेल, तर मी आवाहन करतो, माझा नंबर आहे 98 222 70 222 ह्या नंबरवर आम्हाला कॉल करावा उमेदवारीसाठी, तर आम्ही त्याला AB form देऊ, परंतु तो उमेदवार स्वच्छ प्रतिमेचा असावा असं मी बार्शी शहराच्या नागरिकांना पण उमेदवारांना पण आवाहन करतो. परंतु शहराला इतका सुंदर बार्शीचं नाव पूर्ण महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात नाव आहे सर, परंतु ह्या ठिकाणी रस्ते सरळ नाहीत, पाण्याची सुविधा नाही, ड्रेनेजची सुविधा नाही. अजूनसुद्धा ओपन नाले ओपन गटर येताना पाहिले मी, रस्त्याला खड्डे पडलेले पाहिले मी. काही नागरिकांना विचारलं असताना त्यांनी म्हटलं की 15-15 दिवस पाणी मिळत नाही. चला देवाची कृपा आहे, दुर्दैव लोकांना नेहमी बार्शी शहराला अगोदर मी जर लहानपणी असताना दोन आमदाराचं नाव ऐकत होतो, पण गेल्या 25 वर्षामध्ये एक दोघाचं नाव ऐकायला येतं इथं बार्शीमध्ये, दुसरा व्यक्तीच तुम्हाला भेटत नाही हा बार्शीचा विकास करण्यासाठी. तर मी बार्शीच्या नागरिकांना आवाहन करतो, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन आज बार्शी शहरात प्रवेश करत आहे, तुम्ही कोणाला घाबरू नका, अशी गुंडगिरी हे ते चालणार नाही. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणार आहेत. मी आपल्या नागरिकांना आवाहन करतो.
सर, आपण आता ही निवडणूक स्वबळावरती लढवणार आहेत की कुठल्या मित्र पक्षाला सोबत घेऊन?
तर आमच्याकडे वंचित बहुजन आघाडी पण आमचं बोलणं चालू आहे, आज त्यांची बैठक होईल बहुतेक, आणि काही जर आघाड्या जर असतील त्यांच्या युती करण्यास आम्ही तयार आहे.
बरं, बार्शी शहराच्या विकासासाठी आपला असा काही अजेंडा आहे का? काही धोरण?
आता अजेंडा आम्ही काढणार आहे तर, आणि तो एकदा आम्हाला फक्त आम्हाला 2-4 नगरसेवक होऊ दे, आम्ही बार्शी शहराचं कायापालट करू.
बरं.
आणि आम्ही प्रेमळ लोक आहेत, आम्ही असे भांडणखोर लोक नाहीत, पण आम्ही विकासावर बोलणारे लोक आहेत. आमचे काय असदुद्दीन ओवैसी साहेब आज बिहारमध्ये ज्या काँग्रेसने त्या ठिकाणी 90 सीट लढवले, 5 सीट 60 आले, आम्ही फक्त 16 सीट लढवले त्या ठिकाणी. 7 सीट आले होते आमच्या अक्षरशः, आणि काही 200-150 मतांनी गेलेत आणि 5 आमदार निवडून आले आमचे. परंतु आम्ही सेक्युलर आहे. लोकांना काहीतरी लोक गैरसमज करून देतात की बाबा हे जात हे असे तसे, असे काही नाही आहे. एकदा आमच्याकडे येऊन बघा की आम्ही कसे वागणूक देतो आणि कसे आमचे लोक आहेत, असे मी बार्शी शहराच्या लोकांना आवाहन करतो.
तुमच्यामुळं दुसऱ्या ज्या पार्टी आहेत, मोठ्या मोठ्या पार्टी, त्यांना बार्शीत फायदा होऊ शकतो असं तुम्हाला वाटत नाही?
कसं फायदा होणार साहेब सांगा बघू, आमचा हक नाही का? आम्ही उभारणार नाही का कुठं? आमचा समाजाचा नेता तयार हो का नाही सांगा तुम्ही? एक नेता ना बार्शी शहराचा समाजाचा आमचा, आमच्यात कार्यकर्ते कमी, आम्ही नेता तयार करतो. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन नेता तयार करत असतो आम्ही नेहमी.
आता तुम्ही म्हणले समाजाचा नेता असं तुम्ही उल्लेख करताय आणि तुम्ही त्याच्या आधी सांगताय की सर्वांना घेऊन आम्ही सोबत जातोय आणि आता सांगताय की समाजाचा नेता, नेमकं दोन्ही विधानात फरक पडतोय ना?
हा बरोबर, फरक नाही. समाजाला पण घेणार, इतर समाजाला पण घेणार आम्ही. इतर समाजाचा पण नेता नाही साहेब बार्शीत बघा तुम्ही.
एक छोटा मोठा कार्यकर्ता असतो, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करतात, त्याला तडीपार करतात, कुठे अडकून टाकतात, संपून जातो. RTI कार्यकर्ता असो, एखादा कोणी पत्रकार असो, जर पत्रकार कोणाच्या विरुद्ध जर काही बातमी छापली की त्याच्या पुढं बरोबर मागं ते भोंगे लावतात आणि संपून टाकण्याचा प्रयत्न करतात. अशा अनेक घटना घडलेल्या पाहिलेल्या आहे मी. तर मी पत्रकारांना विनंती करतो की आपण पण सक्षम व्हा, छापताना सक्षम होऊन छापा, यूट्यूबवर दाखवता सक्षम होऊन दाखवा की ही दादागिरी संपणार आहे एक दिवस आणि वर देव बघणार आहे. ही पाप जास्त दिवस चालणार आहे, लक्षात घ्या तुम्ही. या ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन हे सगळं पाप धुण्यासाठी बार्शीमध्ये येत आहे.
आताच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वच जागा लढवणार आहात की काही ठराविक जागासाठी उमेदवार उभा करताय?
नाही, सर्व जगाचं लढण्याचं आमची इच्छा आहे, परंतु आम्हाला उशीर झाला बार्शीमध्ये येण्यासाठी. म्हणून मग त्यासाठी आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्हाला उमेदवार भेटतील त्या त्या ठिकाणी लढवणार, परंतु नगराध्यक्ष निवड लढवणार आहे.
बार्शीमध्ये एमआयएमचं म्हणजे तेवढं वर्चस्व नाही आहे, म्हणजे कार्यकारिणी कुठंतरी कमी पडते आणि कुठंतरी पडद्यामागं हा पक्ष राहिलेला आहे. तर पक्षवाढीसाठी, संघटना वाढीसाठी आपले काही प्रयत्न किंवा
आता मी पहिल्यांदाच सुरू केलेले आहेत. काही कार्यकर्ते आहेत बार्शीमध्ये, खूप आहेत, परंतु ते घाबरून आहेत. बघा, हा आमच्या कुराणमध्ये स्पष्ट आहे कि तुम जमीन वाले पर रहम करो, मैं तुम पे रहम करूंगा. जमीन वाले पर रहने वाले कौन है? सारे इंसान, और सारे इंसानियत का मालिक मैं हूं म्हणलं तिने. तो इंसान पे रहम करो, मैं सबको नवाजा. अगर मैं चाहता था तो सिर्फ हिंदू को जिंदा रखता था, अगर मैं चाहता सिर्फ मुस्लिम करता था. आप ये जो है देखने के लिए, तुमको अमल अच्छे करने के लिए यहाँ पे भेजा हूँ. सारे इंसानियत का मालिक मैं बताऊँ, लेकिन इंसान इंसान पे जुल्म चल रहा है, यहाँ इंसान को मारा जा रहा है. एक आधा पत्रकार का भी एक दो में पता मालूम पड़ा कि किसी लोगों का अभी तक पता भी नहीं चला किधर है वो, किसी के विरुद्ध में बोलने के बाद. तो ये दहशतगर्दी को ऑल इंडिया मस्जिद इत्तेहादुल मुस्लिम डरने वाले नहीं, ये दहशत खत्म करने वाले इंशाअल्लाह. और बार्शी के अंदर कम से कम 2-4 सीट हम ला कर दिखाएंगे इंशाअल्लाह.